तर नमस्कार, शुभ सकाळ मैत्रिणींनो. तर बघा आपलं घरासमोर असं वातावरण आहे सकाळच्या वेळेसला आणि आभाळ खूप भरून आलेलं आहे दोन तीन दिवसापासून. पण गडबड गोंधळ असा चालू आहे की आपल्याला कांदे देखील काढायचे आहे मैत्रिणी वावरामध्ये. तर आज आम्ही कांदे काढायला चालू करणार आहे. तर बघूया दिवसभरामध्ये कसं वातावरण होतंय ते. नमस्कार, शुभ दुपार मंडळींनो. आता दुपारचे वाजलेले आहेत जवळजवळ तीन आणि आमचं आज काय वावरात काम चाललेलं आहे दिसत असणार आहे. कांद्याचं शेत आहे, कांदे इकडं काढून झालंय, काटायचं काम चाललेलं आहे. अगदी आता कडच्या दोनच वळी राहिलेले आहे. आता इकडं खूप सारी मंडळी आहे कांदे काढण्यासाठी. कुठून आले मंडळी सांगा आपण? <laughs> पानोबा नंग नगर इथून आलेले आहे आपले मंडळी, काळ्या खडकावरून ना. आपलं काळा खडक आहे प्रसिद्ध. तर पानोबाचं मंदिर आहे त्यांच्या जवळ, तर मग पानोबा नगर म्हणतात. तर आपल्याच गावच्या बायका आहे आपल्या बोट्याच्या आणि चालले सगळ्यांचं कांदे काढायचं काम. तेव्हा का असे दोन्ही दोन्ही साईडनी मैत्रिणी काटायचं काम चाललंय. असे निघले ते आपले कांदे. वरती बघा जरा. <laughs> चाललंय, ऊन पडलेलं आहे मैत्रिणी. तर काल तर लयच आभाळ भरून आलं होतं, पण आज तर आभाळ पांगलेलं आहे आणि चाललंय असं आपलं काम. तर अजून पुढची दोन वावरं काढायची. आता ह्याच वावराला आज सुरुवात केली आणि सकाळपासून एवढं झालेलं आहे काढून. तर अजून इकडे हे बघा बरंच एवढं काटायचं राहिलेलं आहे. बायकांच्या पुढच्या पाथी आणि कडच्या दोन पाथी. चला आरंग किती लागली आपण आता तिकडे जाऊन पाहू. आपला इकडे इजूभाऊचं चाललेलं आहे वायचं काम. तर बायकांच्या अशा गोण्या भरून ठेवतात. चांगला मस्त कांदा निघलेला आहे मैत्रिणी. तर अशा गोण्या भरून ठेवल्यात आणि सगळं वायचं काम चाललेलं आहे. तर इकडं आहेत आपली पुढची दोन वावरं. तर एवढा कांदा सकाळपासून झालेला आहे काढून. पावसाची मैत्रीण गडबड आहे, त्याच्यामुळे लगेच कागद बिगद डायरेक्ट हजर ठेवलेला आहे इथं आपला. तर जी साईडनी बोरी निघली ती इकडे एका साईडला ठेवलेली आहे. चालले असं आपलं काम. आता एवढं उरकल्यावर नंतरला इकडची वावर आपली काढायची, कारण हे वावर आधी एक लावलं होतं म्हटलं ते काढून झालं. तर इकडं कडमेरला थोडं थोडं पाणी पोच झालं नाही म्हणून जरा वाळलेलं आहे कांदा, पण पुढं आहे जरा वल्ला.
तर मैत्रिणी म्हटलं चला आज शेवग्याच्या शेंगांचं भाजी बनवा. हे बघा आपल्या शेवगा आहे, तर खूप उंच उंच शेंगा लागलेल्या आहे. आता त्या नीट एवढ्या मला काढता यायच्या नाही आहे, पण ज्या ज्या आपल्या काठीनं बघू थोडासा हात पुरला का तेवढ्या आता ह्या शेवग्याच्या शेंगा मैत्रिणी काढून घेणार आहे. तर चला आता मी घेते ह्या शेंगा तोडून. तर आपल्या इथं एवढा असा मोठा झालेला शेवगा आहे. पुढं उडाली, लांब गेली काय नाही, तिकडं पडली. थांबा मी तिकडून घेऊन आले. लय उंच उंच गेले शेंगा, काय हात नाही पुरत. कुठं दिसली ह्या लय मोठा गेला. थांबा आता मी तिकडून घेऊन आले. पडतीच नाही आता, लय वर उंच. मगाची एक टोळी कुणी उडाली काय काढल्या एवढ्या शेंगा. होईना आपलं एक भाजीचं काम मैत्रिणी. तर चला आज बनवू भाजी. तर शेतातून आल्यावर मैत्रिणी मी हे बघा एवढ्या शेवग्याच्या शेंगा आपल्या झाडाच्याच काठीने पाडून आणल्यात. बघा काही तुटलेल्या पण दिसतात त्या अर्धवट. आणि अशा आता आपली आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी भाजी होणार आहे. आणि त्यानंतर मी गेले होते बाजारात. बाजारात गेल्यानंतर आणलेली आहे इकडं आपल्याला भेळ. तर चटपटीत भेळ अशी कोणाला कधी खावं वाटणार नाही असं तर होणारच नाही. आणि त्या भेळीमध्ये बघा क मिक्स करण्यासाठी मी इकडे कांदा कापून ठेवलेला आहे. तर मस्तपैकी आता कांदा मिक्स करून घेऊ आपण. त्यानंतर आहे टोमॅटो. तर छान असं टोमॅटो देखील मस्त लागतं मैत्रिणी. आता आपले टोमॅटो शेतातले संपलेत, आता मेंढरं चरायला सोडले ते. तर चला सरशेवटची थोडीशी टोमॅटोही तोडून आणलेत. आणि त्यानंतर वरतून कोथिंबीर. तर हे बघा चटपटीत आता केलेली आहे अशी भेळ. तर आमच्या बाजारातली भेळ आहे मैत्रिणी. तर चला सगळेजण आपण आता भेळीचा आनंद घेऊ खायचा. तर या सगळ्यांनी भेळ खायला. तर खूप सारं मैत्रिणी घरामध्ये गरम होते, घरात तर फार बसवत नाही. तर म्हटलं चला आता आपण बाहेर आपल्या अंगणात भेळ घेऊन बसून खाऊया मस्तपैकी. तर हे बघा मैत्रिणी अंगणात आता मी ही भेळ घेऊन आलेली आहे आणि इथेच बसून खाणार आहे. तर बाय मैत्रिणी, तर भेटूया आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.